मला बनवायचं आहे मटण. बघू शकताय वाफवून ठेवलेलं दुपारी. आणि इकडं ही गायला घालायचं आहे. मुलींना सँडविच वगैरे बनवून दिलं मगाशी. अनुला अनुनं काय नाही खाल्लं, धनून तेवढं खाल्लं. बाहेर काढले ते अजून. इकडं दूध वगैरे तापून ठेवलेलं आहे. तर चला, बाजारात गेलेले म्हणजे डाळी वगैरे सगळ्या संपलेल्या होत्या, तर सगळं घेऊन आले बाजार. आणि आता एक तारीख आली म्हटल्यावर पीठ पण आणलं, आटा वगैरे पण घेऊन आलो. म्हणजे ह्यानेच घेऊन आलं आटा. तांदूळ वगैरे आहेत म्हण, तांदूळ आणि तेल होतं शिल्लक, त्यामुळे काही ह्या महिन्यात नाही आणलं. साबण वगैरे पण घेऊन आलं हे, कारण ही त्यांच्याकडेच असते, तीच घेऊन येत असते. तर आणि बारीक किरकोळ सामान घेऊन आलं. एवढा भोपळा बघा, एवढा एवढा भोपळा आहे, तर तीस रुपयाला दिला. काय करायचं, इतकं महाग भेटतं इकडं भाजीपाला, पण काय करणार, खाऊ तर लागणार आहे. तर आता मी मटणासाठी खोबरं वगैरे भाजून घेते, मसाला बनवते. दुपारीच कांदा भाजून ठेवलेला होता. दिवाळी आली तरी इकडे बघा थंडी अजिबात नाही, इतकं गरम होतंय बोलायलाच नको. कधी थंडी चालू होते का नाही असं झालं या. म्हणलं संध्याकाळी मार्केटात जायचं आहे, म्हणून मी काय केलं, दुपारीच वापरून वगैरे ठेवलं मटण. आमच्या इकडे हजार रुपये किलो आहे मटण. तुमच्या तिकडे कसं आहे ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि तुमचं जेवण झालं की नाही? माझं तर अजून स्वयंपाक चाललेला आहे. जवळजवळ साडेआठ वाजत आलेले आहेत. का तर जरा ब्लाऊज वगैरे शिवाय टाकायला गेलेले होते, कारण दिवाळीच्या बरोबर टायमिंगला भेटत नाही, म्हणून आज आताच टाकून आले. आणि कसं म्हणजे त्यांना पण शिवायला वेळ भेटतो आणि आपल्याला पण टायमावर भेटतात, त्यासाठी.
आमच्या इकडे अस्तरवाल्या ब्लाऊजला अडीचशे रुपये शिलाई आहे, तर तुमच्या तिकडे किती आहे ती पण मला नक्की सांगा. आणि डिझाईनचं असले तर साडेतीनशे ते चारशे रुपये घेतात आणि जास्त हेवी डिझाईन असली तरी पाचशे रुपयेसुद्धा घेतात इकडे, कारण इकडे शिलाई भरपूर आहे. मी शिकायचा भरपूर प्रयत्न केला बरं का, पण मला काय खरं म्हटलं तर फिनिशिंग जमलंच नाही. कदाचित माझ्या नशिबातच नसेल मी कपडे शिवावी ते, काय माहिती. आम्ही दहा नंतर जेवतो, त्यासाठी मग उशिरा स्वयंपाकाला घालते. कधी कधी लवकर घालते, कधी कधी उशिरा घालते. तसं काय ठरलेलं टायमिंग कधी नसतंय, कारण मुलींनी सँडविच खाल्ले शाळा स्कूलमधून आल्यावर, आणि त्यासाठी मग आता निवांत म्हटलं स्वयंपाक केला तरी चालतो. आणि पायाचं पुराणं म्हणचाल तर पाय काय अजून तर राहिलेलं नाही. आता लास्टला पर्याय हा गावाकडे गेल्यावरच मुरगळा काढायला लागणार आहे. दोन वेळा दवाखान्यात जाऊन आले, पण काय पाय काय राहिना झालाय. आता बघूया.
काय येणार आहे
पूर्ण ह्यात टाकायचं बाबू.
पूर्ण
माझं बाळ मला हेल्प करू लागतंय वे. वा वा वा, माझं पिलू, माझं बाळ हेल्प करू लागते मम्मीला.
मी करते.
असंच ठेव बाळा, ठेव.
का
हो गे शाबूस तांदूळ यात वर.
मग हे पण ह्याच्यात होत.
हा ह्यातच सोड, हळूहळू वत. वतायला येतंय का बाबू तुला?
मी कर करते.
हे ना वत, गलासा न वत, तुला नाही वता येणार. गलासा न वत.
नाही, ह्याच्यात थोडंच येणार.
बसल तेवढं बसू दे बाबू.
ही संपल्यावर दुसरं ही वापरणार का?
हा पप्पांनी चेन कशी बनवली?
चेन कुठं बनवल्या? गळ्यातलं कशी बनवली? काम करून बनवली. बघा माझे अनु काम करू लागायला लागलं मला. दिसतंय का माझं बाळ? माझं बाळ दिसतंय का? बसतंय का बाळा सगळं ते?
बसत का काय नाही.
असं काम करू लागायला लागलंय बघा माझं बाळ, है का नाही?
बस. एक शेंगदाणा
हं?
एक शेंगदाणा.
घे मग.
नको.
खेळत बसते मी त्याच्यात. मग भरते भरते आणि खेळत बसते. उकळ आता मसाला पण करून. काय झालंय माझं मिक्सरच्या भांड्याचा काय प्रॉब्लेम झाला आणि मोठ्या मिक्सरच्या भांड्यात काय मसाला बारीक करणं झालंय. आज मार्केटातून आणायचं होतं भांडं, पण काय झालंच नाही आणायचं. म्हणजे काय होतंय, भाजी मार्केट एकीकडं आहे आणि जे मिक्सर दुरुस्त करतात किंवा नवीन मिळतं ते दुसरीकडे मार्केट आहे, त्यामुळं. तर चला बाय बाय, नक्कीच पुढ पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझ्या अनुनं एवढे जरी हेल्प केली तर खूप झालं बरं का. काय करते बाबू, त्यांचं कसं मूडवर काम असते. तर चला बाय बाय, नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.
Bye
हे का नाही बाय,
bye. Like, subscribe.
Share नक्की करा.
Bye bye.